Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी जवळ केळी वाहतुकीसाठी जाणाऱ्या मजुरांचा आयशर ट्रक उलटला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. गावकऱ्यांची जखमींना मदत करण्यासाठी मोठी धावपळ. मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथे सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास अंतुर्लीहून रावेरकडे केळी भरण्यासाठी जाणारा मजुरांनी भरलेला आयशर ट्रक उलटून 17 मजूर जखमी झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमी मजुरांना गावकऱ्यांच्या मदतीने ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने मुक्ताईनगर येथील जिल्हा उपरुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. यामध्ये लहान दोन मुलांचाही समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले अंतुर्ली दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी अशोक जाधव, विशाल पवार तात्काळ उपस्थित झाले व गावकऱ्यांच्या मदतीने सर्व जखमींना मुक्ताईनगर येथे पाठवण्यात आले. यावेळी गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, युवक मदतीसाठी पुढे सरसावून आल्याचेही पाहावयास मिळाले. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.